चला बारामती सहित राज्यातल्या महाविकास आघाडीच्या तब्बल आणि विशाल पाटलाल सहित एकतीस जागेवर महाविकास आघाडीच्या इंडिया फ्रंटच्या उमेदवारांचा विजय झालेला आहे मी सर्वप्रथम बारामती लोकसभा शिरो लोकसभा सहित राज्यातल्या तमाम लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो देशामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती असताना सुद्धा महाराष्ट्राने जो कौल या देशाला दिलेला आहे तो निश्चित मागची सत्याहत्तर वर्षाच्या महाराष्ट्राने चांगली राजकीय संस्कृती जपली महाराष्ट्राची अस्मिता जपली दिल्ली पुढे कधी महाराष्ट्र झुकत नाही या संदर्भाचा संदेश दिला त्याला अनुसरून मान्य सुप्रेताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंनी या जिल्ह्यातून मोठ्या फरकारी विजय मिळवलेला आहे त्यामुळे पुण्यासहित राज्यातल्या सगळ्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो मान्य सौभाग्य सुप्रियाताई सुळे डॉक्टर अमोल कोल्हेजी यांचं पुणेकरांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी अभिनंदन करत असताना या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाने आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली या देशातल्या अदृश्य शक्तीचा समाचार केलेला आहे आणि एकूणच त्यांना योग्य तो संदेश दिला आहे त्याबद्दल त्यांना वंदन करून मान्य आदरणीय सुब्रिया सुळे यांनी आपल्याशी संवाद साधावा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्या राज्याभिषेक आज दिन आहे त्यांना वंदन करून आम्ही आज इथे सगळे संपलेला आहोत तमाम महाराष्ट्रातल्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार इंडिया आघाडीचे सगळे आमचे सहकारी महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे हे कारण गेले वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे ग्रामीण भागात कमी झालेला आहे दुष्काळाची परिस्थिती अनेक ठिकाणी छावण्यांची मागणी केली अनेक महिने आम्ही करतोय ते होत नाहीये ना चाऱ्याचे डेपो आहेत ना छावण्या आहेत ना टँकर वेळेवर ठिकाणी पोचतायत त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही आदेश आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट केले आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधान आजच्या चौकटीतच राहून हा देश चालेल दडपशाहीला भ्रष्टाचाराला महागाईला बेरोजगारीला या मतदारांनी नाकारलेलं आहे त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकाऱ्याच्या पदाधिकाऱ्याच्या मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर केलेला आहे आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच त्याच्यामुळे आजपासून खरंतर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत काल इंडिया आघाडीची मीटिंग होती त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत उद्या सकाळी नऊ वाजता रोहित दादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतोय मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठलंच आपण खरं तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं उत्साह गुलाल हा साहजिक आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे <laughs> आपल्याला नकोच अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर सारखी कुठलंच आपण तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं भुला उत्साह गुलाल हा साजिक आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नको अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षांनी खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्त्या म्हणजे मला तुम्हाला दुखवायचं नाहीये पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं निवडणुकीमध्ये सर्वाधिक लीड तुम्हाला बारामती विधानसभा अठ्ठेचाळीस हजार होता मग कुठेतरी या सगळ्या निवडणुकी प्रचारादरम्यान अजितदादांनी जो विकासाचा मुद्दा पुढे केला होता तो बारामतीकरांनी नाकारलाय का असं मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही माझ्यासाठी ती वैचारिक मा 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 लढाई होती जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेन मध्ये म्हणलं आजही माझं तेच मत आहे माझी लढाई ही कुठल्याही व्यक्ती विरोधी नव्हती माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे आणि ज्या पद्धतीने सरकारनी या शेतकऱ्यांचं कंबळ मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे त्या विरोधात माझी लढाई बरेच सहकारी सोडून गेले मला असं वाटतं प्रत्येक ही लोकशाही आहे प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्यानी निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते दे। की देश मे टॅलेंट की कमी काही सेटलमेंट करत होते आता म्हणजे परवा रात्री रिझल्ट लागला काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर आणि त्याच्यानंतर आता बूथ वाईज काय मतदान झालंय त्याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे त्यानंतर नऊ तारखेची मीटिंग आहे दहा तारखेची मीटिंग आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे इंडियाच्या काय निर्णय झालेला आहे एकत्रितपणे काय निर्णय घेतलेला मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही त्याच्यामुळे वेट अँड वॉच ची भूमिका कारण आम्हाला कुठलाही घाईघाईने कुठलाही निर्णय घ्यायचा गा� नाही लोकांनी अर्थातच यावेळी आम्हाला जुप्त माप दिलंय हो दिलाय आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली मी अखिलेश यादव जी जेव्हा सविस्तर बोलले त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता कारण आम्ही जेव्हा तीन चार महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते जी एक म्हणत होते तेव्हा आम्ही त्यांना म्हणत होतो की असं आपण इंडिया लायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडेंट आहोत का तर ते म्हणले नाही सुप्रिया म्हणजे मी काल त्यांना म्हटलं बाबा मान मानगय होतात का तो कारण का त्यांनी सांगितलं होतं तसंच दिदींचं झालं दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने पंचवीसहून जास्त आम्ही येणार असं घडलं नाही आणि तसंच तामिळनाडू काल थिरू स्टॅलियन जी पण होते त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं त्याच्यामुळे प्रत्येक राज्यात म्हणजे महाराष्ट्र असेल वेस्ट बेंगॉल असेल उत्तर प्रदेश अनेक कर्नाटका तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं राजस्थाननं काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आमच्या आम्हाला माहिती आली की हे सगळं ते प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे ठीक आहे बघूया ना हाय वन येत होते सगळ्यांचे प्रश्न घेईन नाही नाही मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे पण होल पॉईंट इज नंबर सगळा एक आढावा काल आमची फक्त एक प्राथमिक मिटिंग होती काल आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियानी जो सगळ्यात मोठा पक्ष आहे शेवटी या संविधानाप्रमाणे दिसतो त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईलच पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत काय मी तुम्हाला सांगू मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंटमध्ये जाऊन पेपर वर्क खूप असतं निवडून आलं तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री दीड वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात माझा फोन पण माझ्याकडे नाही हो सुसंस्कृत मराठी मुलगी आहे आपल्यापेक्षा वयाने कर्तृत्वाने

काय मला याची सवय आहे मी दहा वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय असं बोलते रोजच बोलायचे पार्लमेंट मध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे इलेक्शन का जुमला हे तुम्ही मी तर इतका जवळून पाहिलेलं इतक्या वर्ष म्हणाले की सरकारच्या जबाबदारीतून खोकलं करा आणि पक्ष संघटनेची जबाबदारी माझ्याकडे तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आपण कसं सांगणार म्हणजे भाजपला धडा आहे तो मोठा कारण त्यांनी जी फोडाफोडी केली अगोदर दोन्ही मोठी पक्ष फोडले पवार आणि ठाकरेंचे ज्यांचं महाराष्ट्र ज्यांच्याशिवाय महाराष्ट्र राजकारण पूर्ण होत नाही त्यांच्यासाठी हा लेसन आहे असं नाही मला वाटत मला असं वाटतं की महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतं आणि आईसचा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची खरं फोडा पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा घरी जाऊन विचारा तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढला सिलेंडरचा वाढला भाजी वाढली काय स्वस्त या देशात सांगा ना मला डाळीचा भाव काय बघा हो मी जे बोलते ना ते दरवेळी सहा महिन्यांनी खरं येतं की नाही मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम दुधाबद्दल मी किती दिवस बोलते तुमच्याशीच बोलते त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही तुम्ही फक्त माझा ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त असं अपेक्षा आहे नाही किती आमदारांचे तुम्हाला फोन आले गाटा किती पवार मोर्चा घटत ना आणि किती तुम्ही शुभेच्छा इनकमिंगला फिल्टर लागणार का सरसकट द्वारा शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या घ्यायचे मी तुम्हाला नेहमी सांगते माझं पोट खूप मोठं आहे जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असते आणि झिंडोरीलाही मत घेतली त्याच्यामुळे हा गडीचा डाव आहे काय चंद्रकांत पाटील देऊन सांगितलं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे परंतु असं काय झालं काय सांगाल रामकृष्ण हरी राज्यामध्ये मराठा समाजाचा जो आहे तो पाहायला मिळालेला आहे उमेदवार विजय त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं एकदा आपण आहे तर यावर काय मला असं वाटतं महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला महागाई हा प्रचंड मोठा विषय बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता तुम्ही सर्वे करू नका महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाही आहे या राज्यात

मला सांगू आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरा काहीही नाही महाराष्ट्रातला दुष्काळ बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमच्या म्हणून आम्ही आजपासूनच तर कामाला मराठी झाले का चालेल मराठी सांगताराचं महिला खासदार आले देशाचं प्रमाण मला असं वाटतं जे बिल महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून तो चेक होता आमचं नाव होतं सही होती पण त्याच्यावर तारीखच नव्हती त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय त्यामुळे तो जो जुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये आता ते वास्तव वा करावं वा। आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच

जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिलेले आले असते पण दंगेकरांजींबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर दंगेकरजी उभे राहिले ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे

मला माहिती okay, ना आता पक्षाची मीटिंग मिळते मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय ठीक आहे ना ठीक आहे या राजनीतीने असा होता आपण आपण मला असं वाटतं जेव्हा कल बाजूने येतो ना आपण थोडी विनम्रता दाखवावी लोकांनी जी जबाबदारी दिली आहे मला असं वाटतं ही वेळ आलेली आहे की खूप तुतुम यांना या राज्यात झालेला आहे मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया आल्यांची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं सगळे मिळून पाळ माझ्या बहिणी या माझ्या मोठ्या <laughs> वहिनी आहेत वयानी आणि पदानी आणि नात्यानी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील आणि वैनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थ ही मला माझ्या मुलांसाठी रोहित आता आधी तर दुष्काळ ना, ना बाबा आधी दुष्का दुष्का चिंता करू या बाराम बहुत मोटा दुष्का भरा की जाने का कल इंडिया अलायंस की मीटिंग बहुत अच्छी हुई हर नेता जो बहुत पूरी ताकत से लड़े बहुत उनकी पार्टियां तोड़ी गई घर तोड़े गए इसके बाद भी जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े है हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है हमारे ये सब वातावरण मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब ने निर्णय लिया है और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल दिया है हम देखेंगे कैसे कैसे आगे आ गया ये।, ये देश संविधान से दे चलता है तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे क्या इसके अलावा आपको लगता है कि बनाने के लिए हो पाएगा इंडिया गैस अभी अभी जैसे आप कल तो रिजल्ट आया है हमारे कल्चर के इजार्ज के इशू साफ ड्रॉड के इशूज है ड्रॉड के इशू कल से काम शुरू कर रहे हैं आप आज से काम मेरे निर्वाचन क्षेत्र और महाराष्ट्र में बहुत सारे ऐसे जिले हैं जहां सूखा है और आज से ही हम सूखे के काम पे लग रहे हैं और मैंने सारे कार्यकर्ताओं को बड़ी विनम्रता से विनती की है कि जरूर आपकी खुशियां मुझे जायज है कि आप बहुत खुश हैं लेकिन ये जेसीबी और ये सब न करें और इसके अलावा वो जो खर्च आप करना चाहते हैं उसके अलावा टैंकर ले लीजिए और पानी का टैंकर हर गांव में और बस्ती में पहुंचे आप आप दौरा शुरू कर रहे हैं मैं आज ही निर्वाचन क्षेत्र जा रही हूँ चुनाव चुनाव के बाद देवेंद्र फडणवीस जी को सलाह नहीं देती लाइफ में मैम आप हमेशा क्रिटिकल रहिए देवेंद्र फडणवीस को लेकर उन्होंने क्रिटिकल नहीं किया भैया जब कुछ गलत होता है जैसे पूना में इतना बड़ा एक्सीडेंट हुआ और दो नियत बच्चों की मृत्यु हुई हुई और जिस तरह से वो केस दबाया जा रहा था ससूल में क्या हो रहा था ये सारी चीजें तो मैं कभी भी व्यक्तिगत रूप में टिप्पणी न किया है मैंने राजनीति में करूंगी लेकिन होम मिनिस्ट्री ने जिस तरह से मिस हैंडल किया पूना की केस भले ड्रग्स की केस हो या एक्सीडेंट की केस हो जिस तरह से ये सारी चीजें हुई है वो बहुत शर्मनाक है और हमें मुझे तो होम मिनिस्ट्री से ज्यादा अपेक्षा थी पारिवारिक भी दिखाई दिया आपके सब पारिवार तो इस थे इसके बाद क्या दरवाजा खुला रहेगा पारिवारिक रिश्ते एक तरफ और हमारी राजनीति एक तरफ मोठा भाऊ अलायन्समध्ये सगळे समान आव्हतो आम्ही सगळ्यांचा मान सन्मान करूनच राजकारण करत आलो आणि पुढेही करू

मागच्या वेळी सिकश पासष्ट हजारांनी मायनस होतो यावेळी पक्षामध्ये एवढी अडचण असली तरी एकोणीसवर आलो हो। म्हणजे आम्ही चाळीस हजार कवर केले पक्षामध्ये हे सगळं झालं तरी म्हणजे आमचे सगळे नगरसेवक आमचे पाच सात नगरसेवक राहिले बाकी सगळे नगरसेवक गेले तरी नगर आमचा लीड आम्ही राखून घेऊ शकलो आणि तो साठ वरून वीसवर आलो आता अजून डिटेल्स पण आलेलं आहे बुथवाईज आल्यावर पण हे सगळं श्रेय माझ्या लीडचं सगळं श्रेय हे पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदारांचा निर्णय विथ फुल ह्युमिलिटी आय With folded hands, thank every party worker, alliance, friends, all our allies, and my voters for showing this faith in me. Actually, if you ask me, I feel totally humbled by this result. You said you were rejected ED, ICE, as you said. No, no. People have rejected unemployment, rice rise, as well as corruption, and the misuse of power of the ICE, which is Income Tax, C B and ED. Has completely, I mean, I think people of India are tired. People want qualitative, quantified development. They just don't want commitments because unemployment, price rise, and corruption is at an all time high right now in India. Do you really think people who left you will come back to the party after this I. Uh, why, uh, why worry? Why not focus and start working and build? Because <laughs> there is no dearth of talent in this country. What would be your priorities now? What would be your priorities now? Route. <laughs> <laughs> There is so much drought in this state as well as my constituency. So I am committed to working for the drought and we will see what hey, corrective hey, actions we can take. Any chances of the allies can the centre? We are hopeful. We are always hopeful. Okay, okay. Okay. So, so, Ram Krishna Hari. Hey, Let's go. बारामती लोकसभा शिरू लोकसभा सहित राज्यातल्या तमाम नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका